श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? हेल्दी आहात ना? हेल्दीच राहा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी दर्श अमावस्येबद्दल माहिती सांगणार आहे. यालाच काही ठिकाणी वेळ अमावस्या देखील म्हणतात. तर वेळ अमावस्येची पूजाविधी काय आहे, वेळ अमावस्या कधी आहे, याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्ते फ्रेंड्स, जसं की सर्वांनाच माहीत आहे, उद्या मार्गशीर्ष अमावस्या आहे. मार्गशीर्ष अमावस्येला बऱ्याच जणांना दर्श अमावस्या म्हणून माहीत आहे, परंतु कर्नाटकामध्ये आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील नांदेड, उस्मानाबाद, लातूर, परळी यासारख्या भागामध्ये वेळ अमावस्या म्हणून ओळखले जाते. याला वेळा अमावस्या किंवा ग्रामीण भाषेमध्ये येळवस असं म्हटलं जातं. वेळ अमावस्या हा मूळ कर्नाटकी असणारा, पण महाराष्ट्रामध्ये नांदेड, उस्मानाबाद, लातूर आणि परळीच्या उर्वरित भागामध्ये कृषीप्रधान उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष अमावस्येला हा उत्सव साजरा केला जातो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला हा उत्सव असतो. भारतीय संस्कृती ही प्रामुख्याने कृषीप्रधान संस्कृती आहे. त्यामुळे सर्व प्राणीमात्रांची मूलभूत गरज अन्न असल्याने मानवी जीवनात अन्नधान्याचे महत्त्व अविवाद्य असल्याने आपल्या पूर्वजांनी त्यासंबंधी विशेष विचार करून ठेवलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुभ दिवशी स्नान करून शेतकऱ्याने आलेल्या पिकातील केवळ 2.5 मुठी धान्य कापावे. शेताच्या ईशान्य कोपऱ्यात गंध, फुलं, धूप, नैवेद्य यांनी धान्याची पूजा करून मगच धान्य कापावे. आता जाणून घेऊयात की वेळ अमावस्याच्या दिवशी काय नैवेद्य आणि कोणते कोणते पदार्थ बनवले जाते. वेळ अमावस्येच्या आदल्या दिवशीच रात्री तयारी करून ठेवतात. तेव्हा बाजरीच्या भाकरी बनवून ठेवतात. या दिवशी भाकरीला भाकरी न म्हणतात रोडगा म्हणतात. त्याचबरोबर भाज्यांची मोकळी भजी, खीर, आंबील, सुजगुऱ्याचे म्हणजे बाजरीचे आणि ज्वारीचे उंडे बनवतात, तिळाच्या भाकरी बनवतात, भजी बनवतात, शेंगदाण्याचे लाडू असे विविध प्रकारचे नैवेद्य बनवून ठेवतात. आणि आदल्याच दिवशी आपला सगळा भाजीपाला घेऊन आळंदे खरेदी केले जाते. आळंदे म्हणजे एक लहान बिंदगी म्हणजे छोटे मडके.
याला झाकायला त्याच्यावर येळणी वापरतात, म्हणजे खापराचीच एक प्लेट असते, त्याला येळणी असं म्हणतात. आणि या आळंद्यामध्ये सकाळी घरातील एका माणसाने आंबील भरून शेतात घेऊन जायचे असा हा रिवाज असतो. तर वर्षाच्या सर्व उत्सवांमध्ये वेळ अमावस्या हा एकमेव असा उत्सव आहे की या उत्सवाची तयारी ही आदल्याच दिवशी केली जाते. म्हणजे उत्सवासाठीचा जो स्वयंपाक आहे तो आदल्याच दिवशी बनवला जातो आणि दुसऱ्या दिवशी शेतामध्ये घेऊन दिवसभर आनंदाने खाल्ला जातो. काही जण तर आंबील आणि त्यासारखे पदार्थ शेतात ठेवून दोन दोन दिवस त्यावर ताव मारतात. उस्मानाबादला शिक्षणासाठी असताना मला वेळ अमावस्या जवळून बघायचा, कशी साजरी करतात त्याचा अनुभव आला. त्यामुळे वेळ अमावस्याबद्दल मला माहिती झालं, नाहीतर त्याआधीसुद्धा मला वेळ अमावस्या म्हणजे काय माहिती नव्हतं आणि ती कशा पद्धतीने साजरी केली जाते हे देखील माहिती नव्हतं. तुमच्यापैकी कोण कोण आहे ज्यांना वेळ अमावस्या कशी साजरी करतात हे माहीत नाही? आमच्या टिफिनवाल्या मावशीसुद्धा आम्हाला टिफिनमध्ये त्या दिवशी आंबील द्यायच्या किंवा माझ्या मैत्रिणींपैकी कोणाचं जर रिलेटिव्ह येणार असेल उस्मानाबाद साईडला तर ते लोकंसुद्धा सोबत आंबील आणि बाकीचे जे नैवेद्याचे पदार्थ आहे ते सोबत घेऊन यायचे. तेव्हा आम्ही सर्वजणी हॉस्टेलवर ह्या सर्व पदार्थांवर ताव मारायचो. ह्या भागामध्ये जिल्हा प्रशासनाकडून एक दिवस खास सुट्टी दिली जायची, जेणेकरून सर्वजण एकत्र येऊन आपापल्या नातेवाईकांसोबत, आपापल्या घरच्यांसोबत वेळ अमावस्या आपल्या शेतामध्ये जाऊन साजरी करावी. ज्यांच्याकडे शेतं नसायची ते आपल्या मित्रपरिवारासोबत, इतर नातेवाईकांसोबत वेळ अमावस्या साजरी करायचे. आम्ही कॉलेजला असताना आम्हालासुद्धा आमच्या कॉलेजला सुट्टी दिली जायची. तेव्हा आम्ही माझ्या मैत्रिणीच्या किंवा मैत्रिणीच्या रिलेटिव्हच्या शेतामध्ये जाऊन वेळ अमावस्या कशी साजरी करायचो वगैरे आम्ही स्वतः अनुभवलं. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे कृषीशी निगडीत अनेक सणवार उत्सव देशातील विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरे केले जातात. वेळ अमावस्या साजरी करण्याची शेकडो वर्षांपासूनची ही परंपरा मराठवाड्याच्या काही भागामध्ये आजही पाळली जाते. म्हणून कोणत्याही पुरातन किंवा इतिहास नसलेला मात्र शेकडो वर्ष जुना असलेला हा सण म्हणजे वेळ अमावस्या आणि या सणाला हिरवाईचा अपूर्व सोहळा असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी दिली जाते आणि दरवर्षी या सणाची घराघरामध्ये जय्यत तयारी सुरू केलेली असते. आता मी तुम्हाला सांगणार आहे की वेळ अमावस्येची पूजा ही नेमकी कशी मांडायची असते.
भारतीय द्वीपकल्पात सिंधू संस्कृतीपासून नदीचे जलपूजन करण्याची परंपरा चालत आलेली आहे. गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या त्या सात नद्या भारतीय लोकपरंपरेत अतिशय पवित्र समजल्या जातात. त्यामागे त्यांच्याप्रती असलेली एक कृतज्ञताच होती. त्या सप्तसिंधू मातृका म्हणून पूजनाची परंपरा सुरू झाली. पुढे पिण्याच्या पाण्याच्या विहिरी खोदल्यानंतर त्यातले जल हे या सप्तसिंधूंचे प्रतीक म्हणून पूजले जाऊ लागले. विहिरीच्या जवळ प्रतिकात्मक सात दगड पूजण्याची परंपरा आहे. तिला मराठवाड्यात आसरा म्हणून ओळखले जाते. आसरा म्हणजे तूच आमची राखण करणारी, सहारा देणारी, पाणी पाजणारी. याच आसराची पूजा वेळ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक शेतात ज्वारीच्या कडब्याच्या पेंड्याची कोप करून भक्तिभावाने केली जाते. लाल शालीने बांधलेल्या या कोपामध्ये पाच दगड पाच पांडव म्हणून पूजले जातात. त्यांना चुन्याने रंगवले जाते. पांडवांसमोर हिरवे कापड ठेवून लक्ष्मीची पूजाही मांडतात. मग ह्या सर्वांना नैवेद्य म्हणून भजी, वांग्याचे भरीत, ऊस, पेरू, बोरं, शेंगदाण्याचे लाडू, आंबील, गव्हाची खीर, आंबट भात, ज्वारी आणि बाजरीचे उंडे असे दाखवले जाते. कोणतीही आरती किंवा मंत्र न म्हणता पांडवांची पूजा केली जाते आणि शेवटी नारळ फोडून अगदी साध्या पद्धतीने पूजा संपवली जाते आणि हा सर्व नैवेद्य एका माठामध्ये भरला जातो. गोल आकाराच्या मडक्यावर चुन्याने बोटे ओढतात, कुंकू, काव यांचेही पट्टे ओढतात आणि नंतर त्यात काटोकाट आंबील भरतात. बाजरीचे मुटके, ज्वारीचे मुटके, पुरणपोळी यांचा नैवेद्य देखील काही जण करतात. शेतात पिकलेल्या पालेभाज्या शिजून त्याचा गरगट्टासुद्धा तयार करतात आणि एका मडक्यामध्ये ते भरून ठेवतात. शेतात आल्यावर शेतकरी आपल्या डोक्यावरचे मडके घेतो आणि घोंगड्याच्या खोळीने झाकतो. तसे करून तो संपूर्ण शेताच्या बांध्यावरून ओलगे ओलगे सालम पोलगे, पाची पांडव सहावी द्रौपदी, हर हर महादेव हर भगत राजो हार भलं असा घोषणा देत काळ्या आईचं चांग भलं असा पुकारा करीत शेताला फेरी मारतो. नंतर तो काला शेतात फेकतो. एका झाडाखाली खड्डा करतात. तेथे माठाची पूजा केली जाते. सगळेजण माठातील आंबील, पुरणपोळी आणि भजी यांचे सेवन करतात. रिकामा माठ पांढरे फडके गुंडाळून खड्ड्यामध्ये पुरतात.
थंडगार बिंदगीतलं आंबील पिलं की एक प्रकारची मस्तच मज्जा येते आणि जेवण करून आंबीलचा स्वाद घेऊन झाडाखाली मस्त डुलकी घ्यायची. काही जण शेताशेतातील आमंत्रणाचा मान स्वीकारत फिरत असतात. अशी फिरस्तीचीही मज्जा वेगळीच असते. या मार्गशीर्ष महिन्यात गहू, ज्वारी, करडई, हरभरा, वाटाणा, तुरी, ऊस ही सर्व रब्बीची पिके जोमात आलेली असतात. शेतात निसर्गाची उधळण झालेली असते. बोरांच्या झाडाला बोरे लटकलेली असतात. आंब्याला नुकताच मोहर आलेला असतो आणि वातावरणामध्ये गुलाबी गारवा असतो. जणू निसर्गाने हिरवा शालूच पांघरला आहे. आणि मग जेवण झालं की काही जण झोका बांधून झोक्यावर हिंदोळे घेतात. मुली भजी, रोडगा, आंबट भात, खिचडा असे म्हणत झोक्यावर झुलण्याचा आनंद घेतात. संध्याकाळी छोट्या मडक्यात दूध आणि शेवया शिजवतात. त्याला उतू येऊ देतात आणि ते दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेला पुढील वर्षी चांगले पीक येईल असं गृहीत धरलं जातं. संध्याकाळी ज्वारीच्या पेंडीचा टेंबा करून रब्बीचा गहू हरभऱ्याच्या वावराला ओवाळून काढायची प्रथा आहे. त्यानंतर तो टेंभा मिरवत जाऊन गावातील मंदिराच्या समोर टाकायचा आणि मग मोठी आग करून ती शमली की तिच्या राखेतून जो विस्तव येतो तो विस्तव असतानाच ती ठोकरून घरी ठोकरत ठोकरत न्यायची अशी परंपरा आहे. ह्या सणाच्या निमित्ताने नातेवाईक एकमेकांना भेटतात, बायका एकमेकींचे कौतुक करतात. कर्नाटकातली सून असेल तर पातळ पापडासारख्या बाजरीच्या भाकरी असतात. मातीचे मडके हे मानवी शरीराचे प्रतीक आहे. मडके मातीत गाडले जाते, त्याचप्रमाणे माणूस गेल्यावर देखील त्याचीही राख मातीत पुरली जाते. पिके आणि भूमी यांना अन्न देण्याच्या प्रक्रियेचे प्रतीक म्हणून काला शेतामध्ये फेकला जातो. माठावरचे चुना आणि कुंकू हे रंग शुचिता आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. काळी घोंगडी अंथरून घेण्यात जणू शेतकरी काळी माती अंगभर माखण्यात धन्यता मानतो. व्हिडिओमध्ये मी जे फोटो शेअर केले आहे ते माझ्या मैत्रिणीच्या शेतामध्ये वेळ अमावस्या कशी साजरी करतात त्याचे आहेत. या काळात रंगीत फुलांच्या मुकुटासह नटलेला करडा, कापणीसाठी आलेली तूर, परिपक्व होऊ लागलेला हरभरा, हवेच्या तालावर नाचणारा गहू, पाखरांना खुणावणारी पोटऱ्यातील ज्वारी असा चोहीकडे दिसणारा हिरवागार आणि प्रसन्न निसर्ग असतो.
अशा वातावरणात ऊन, वारा, पाऊस या निसर्गशक्तींसमोर नतमस्तक होऊन केलेली ही पूजा म्हणजे शेतकरी आणि निसर्गाची शतकानुशतके चालत आलेली एक भागीदारीच दर्शवते.
व्हिडिओ बघताना कुणाकुणाला आपल्या शेताची आठवण झाली, कुणाकुणाला वेळ अमावस्येची आठवण झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये वेळ अमावस्या मोठ्या आनंद उत्साहाने साजरी केली जाते. या वेळ अमावस्या साजरी करण्यामागे आरोग्यदृष्ट्या देखील महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील वातावरण थंडीचे असते. थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्याला भूक चांगली लागते, पचनशक्ती चांगली असते आणि ह्यावेळी आपण वेगवेगळ्या पदार्थांचे जर सेवन केले, तळलेले पदार्थ खाल्ले किंवा बाजरी भाकरी यासारखे पदार्थ खाल्ले तर ते आपल्या शरीराला उपदायी ठरतात. त्यामुळे थंडीपासून आपला बचाव करण्याचा प्रयत्न होतो, आपले शरीर स्निग्ध ठेवण्याचा प्रयत्न होतो. आणि आपण जेव्हा वेळ अमावस्या साजरी करतो तेव्हा आपल्यासोबत आपला सहपरिवार असतो, आपले नातेवाईक असतात, आपले मित्रमंडळी असतात, त्यामुळे आनंद द्विगुणित होतो. म्हणून बऱ्याच ठिकाणी वेळ अमावस्या मोठ्या जल्लोषाने आनंदाने साजरी केली जाते. तुमच्याकडे वेळ अमावस्येच्या दिवशी काय काय करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.